टाका पाणी टाका.
ए.
हा, टाकतो ना बाळासाहेबांनी.
टाक चल.
बाळासाहेब.
अरे टाक.
बाळासाहेब, हे तुम्हाला लागणार पान घ्या, लागणार घ्या.
छक्का दे.
<laughs> आवडीचं दिलं.
अरे हे काय लावलं तुम्ही, मला काय कळलं ना.
आता भाऊ, ए, टाक की बाबा.
पॅक.
काय झालं?
पाणी चांगले नाही.
अरे खेळ.
पॅक.
कामी चांगलं नाही.
का हो?
अरे ह्याच पॅक झाला आधीच.
पॅक आमचं नशीब बद्दल रे, आम्हाला कधी वरण चांगलं पाणी आलं. अरे कशी इतकी बेकार आवला नाही तुमची. तिथं गावात सुद्धा कोणाबर नीट वागत नाही, इथं पत्त्याच्या डावात सुद्धा पान सुद्धा एक टाकायची दानत नाही बेकारानं.
टाकलं. हे बघ, तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुझ्या बी माहितीसाठी सांगतो, आजाकडे आणि बापाकडे 40 एकर जमीन होती. गावाचा नाद पुरा करण्यासाठी त्यांनी 35 एकर केली. त्यांची हे बी अवलाद आहे. राहिलेले 5 एकर फुकीन, पण एका एकाचा नादच पुरा करेन.
नाही नाही, बरं का, बरं का, कळलं कळलं आम्हाला. आजाने आणि पंजाने कशावर तुमच्या जमिनी घालवल्या. पॅक.
असू दे, असू दे.
पॅक.
अरे तू झाला ना पॅक बाय.
काय बाळासाहेब, कुठे चाललाय पत्त्याचा डाव आणि कशाला पत्ते खेळता हो?
काय माझा समज आहे पत्त्या खेळायचा तवा? मी रानात बिझनेस चाललंय माझं. कधी खेळलोय पत्त्या मी?
अध्यक्ष खेळतोय का? पत्त्याचा डाव कुठे आहे?
माझं साहेब रान आहे, माझा काय खेळायचा संबंध आहे?
खेळतोय का ह्यो?
अहो साहेब, मी शेतकरी कडे राव, हीच माझ्या वावरात पत्ते खेळते, ती मरणाचा दाब दिलाय.
बाळासाहेब, कुठे आहे तुमचं रान?
अहो.
तुमचं रान आहे व्हय?
अहो, मग हे कोणाचं रान सुभाषराव? तुम्ही राव साहेबांच्या देखता काहीतरी खेळ करत जाऊ नका राव, चेष्टा.
चाललाय पत्त्याचा?
हाय हाय, तिथं आहे ते, मी दाखवतो तुम्हाला. आज साहेब अक्षरशः हाणत नाही बरं का, माझ्या वावराचं वाटोळं केलंय राव.
बाळासाहेब, तुम्हाला
ह्याच्या चोराच्या उलट्या बॉम्बा होत्यात.
नाही, नाही, हे कसं काय आज तुमच्या बरोबर न हुकलं?
अहो, आम्ही खेळतच नाही असला बेकार नाही, आम्ही चांगल्या घरातली माणसं आहे आणि आम्ही बेकार वय असली.
होय का?
हा? तुम्ही तू तर बोलूच नको.
आणि देवपूजाला लागला.
ह्याच्या तोंडाला काय झालंय? मावाची माशी चावल्यासारखं.
हे काय तोंडात तुझ्या?
काय काय तोंडात? काय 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 बघा साहेब?
काय तोंडात? काय तोंडात? तोंडात काय तुझ्या?
काय?
आकर, आकर, काढ काढ बाहेर, काढ बाहेर, काढ काढ बाहेर.
पानं लपून वर हा.
काढ बाहेर, बाहेर काढ, बाहेर काढ.
जोकर तोंडात कोणाकडून केलं होतात?
काढ बाहेर.
नाही नाही, काय करा माहिती का साहेब, माझं तुम्ही ऐका. तुम्ही हे वाटतं एवढं सोपं नाही बरं का साहेब. हे राष्ट्राची हानी होती, बदनामी होती, ह्यांच्या परपंच उघडे येत्याल. म्हणून ह्यांच्या बायकांचा जर तुम्हाला चांगला आशीर्वाद घ्यायचा असेल ना, तुम्ही ह्यांना टाका दोन दोन ठोका.
नको राव.
तुझ्या माहितीसाठी सांगतो.
बाळासाहेब, गप्पा की तुम्ही.
सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो, आजाकडे आणि बापाकडे 40 एकर जमीन होती. गाव चालत पुरा करण्यासाठी 35 एकर केली. त्यांची ही अवलाद आहे. राहिलेली 5 एकर फुकील, पण नादच पुरा करेल.
खाली बस बस.
धरा,
नालायक, पळून जातात काय? हा? पोलीस पाटील म्हणून बघायला आलोय तर पत्ते खेळतात बाडे. हा? कुठे गेले रे?
काय ह्याला
अरे, आकला हात
मला थांबा 5 मिनिटं. अरे, आता काय करणार आहे बाबा? ही बेकारी हाताने करून घेतली राव साहेब. कधी टाकत नाही, हाताने टाकला होता.
हे बघा बाळासाहेब, मागच्या जास्त बोलू नका तुम्ही. मला काय असेल तुमचं नाव सांगा संपूर्ण.
अहो, थांबा की 5 आलं. हॅलो हॅलो सुभाषराव, लय बेकारी झाली राव माझी. मी मरेल बहुतेक थोड्या वेळात. तुम्ही 5 मिनिटात या राव, लय बेकारी झाली राव. मी आज काय जगत नाही राव. मला पोलीस न्यायला आले ते धरून तुम्ही घरी या पाटकिनी. अहो, काहीच केलं नाही तुम्ही इथं आधी राव. रामभाऊ, सगळे तुम्ही मला वाचवा राव. बेकारी हो का, लय अवघड झालं या. ऐका ना तर साहेब, मला चालवलंय. थांबा साहेब, तुम्ही लगेच या.
बरं वायरमन, आता काय म्हणजे काय करावं लागेल?
लाख रुपये दंड करणार.
अयो, मला सांगायचं नाही.
अरे, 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 अरे.
सोडा सुभाषराव, सोडा.
अरे, असं काय करता
पाटील, थांबा. अरे, चोरी करून दंड होण्यापेक्षा आणि लाख रुपये दंड भरण्यापेक्षा मेल्याला नाही होय चांगला.
अहो, अहो,
थांबा रामभाऊ.
रामभाऊराव.
मार मार मार.
राहून द्या. अहो, काय झालंय बरं का वायरमन, एक तर ते 10 रुपयाला सुद्धा पैसे मागून 10 रुपये येतं या. त्या दंड कसा भरेल हो एवढा?
सुभाषराव.
कसं काय भरा ना?
का ही दंड भरण्यापेक्षा, त्याच्या ऐपत नसण्यापेक्षा ते धडकून मेलेलं चांगलं. बायका पोरं तरी सुखाने जगता येईल. आम्ही म्हणणार नाही तुम्हाला त्याला 1 लाख रुपये दंड करा, त्याकडे पैसे बी भराय नाही, पण काहीतरी दंड करा आणि त्याला उचला.
रामभाऊराव, मला वाचवा राव. हे काय साहेब, तडजोड तर म्हणलं होतं, अंगावर चौथोड तर राव, असं झालं तर मला सांगायचं.
अरे, अरे, बाळासाहेब, काय करायला लागला तू?
मला काय होत नाही त्याला हाण.
अहो, असं कसं करताय काय आम्हाला ऐका ना. रामभाऊ, तुम्ही गावची इज्जत उशिरा सांगताय.
मिटावतो मिटावतो, थांबा तुम्ही, आम्ही मिटवतो.
माझे साखर वाढले राव, बीपीचा त्रास आहे मला. होय होय, वायरमॅन, ए वायरमॅन, का गावात दुसरा आकडा दिसलं नाही होय? हा, कुणाचं म्हणजे मी दाखवतो तुम्हाला कुणाचं आहे ते.
दाखवा.
दाखवू का?
दाखवा.
पुढारी झाला करून समद्या उचापती, घराघरातून पुढारी झाला करून समद्या उचापती. हे चांडाळ चौकडीच्या करामती, हे चांडाळ चौकडीच्या करामती.
या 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 या, टाका इथं. आता आमच्या तिथं बसला बोकांडी, आता ह्यांच्या बसा बोकांडी. या, टाका इथं आधी तुम्ही टाका. आता मेन माणसाचा आकडा जो लय नाकाने वांगी सुटतो ना, तुम्हाला दम देत होता. या, चला बघ.
राहू दे.
थांबा
काढू द्या की.
रामभाऊचा आकडा इथं इथं वडा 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 वडा. आता कुठं? वडा, वडा, वडा,
आमचीच घरात दिसतात बरे तुम्हाला होय हा?
वडा.
बाई, पलीकडून वर.
वड वडा वडा.
तुकडा तुकडा करे.
वडा काय रे?
अरे रामभाऊ, ही तुमच्याकडनं अपेक्षा नव्हती बरं का.
हो द्या.
गावात आजकडे पंच्याकडे 40 एकराची भाषा करताय आणि तुमच्या त्यांनी साधं लाईटचं मीटर घेता आलं नाही राव.
बर, वायर वापरून वापरून 40 एकराचा बागायतदार होता, 5 एकराला त्याला सगळे जॉईंट देऊन ठेवले ते. हा, आमचंच नुसतं लगेच तिथं नुसतं जैशी करणी वैशी भरणी. आता मला वायरमॅन साहेब सांगा, ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
होणार होणार.
कधी मग? नाही ना, आता झाली पाहिजे लगेच. तसं कसं आता झाली पाहिजे.
आताच्या आता कारवाई करतो, तुम्ही नका टेन्शन.
नाही ना, मी कशाला ऐकतो तवा. अरे वा, लय मागाशी नाकाने मागे ठेवला दादा.
रामभाऊ.
जाऊ दे, जाऊ दे.
थकीत बिल ठेवायची सगळं माझ्या गाड्यापाशी पाठवून देतो, लगेच ऑनलाईन ट्रान्सफर करतो. भरायची ना बिल, नाकाने मागे कशाला?
ए, तुला आवाज वाढवू नको नाही तर गणा.
नुसतं हान म्हणावं.
हा, गणा, कायदा हातात घेऊ नको.
हो गणा, 10 वर्ष तालीम केली है. या पाट्या पुढं पण नाही तुझ्या चुलत्याला वाकावला तर नावाचा बाळासाहेब.
ए.
काली बघ, डोळेच काढीन.
गणा, मी आहे ना, कायदा हातात घेऊ नको.
हा, नादात काय रे?
अरे बाबा, घडलं.
आली बघ, अजून बघतोय.
मी रामभाऊ, तुम्ही थांबा ना, इथं काय घडलंय काय?
काय घडलंय?
चोरी केली.
हा बघा.
चोर आहे तुम्ही.
तो चोर आहे.
कोण?
तो चोर आहे, पहिला चोर आहे.
दाखवा.
ए, तू काय
ए, अरे, हा, शांततेत घे की.
सुभाषराव, तो काय राष्ट्रसंत आहे काय? आता आकडा कुठे काढला?
कुठं?
आणि हे बघ, हे तूच केलं असतील.
पुरावा.
तू कशाने नसाल केलं ही?
तुमच्या दारात राव कुत्र सुद्धा येत नाही, माणसं कशी येते?
मी तसा मी मुद्दाम बंदोबस्त काय?
हलकट माणूस आहे, एक नंबर. एक नंबर.
कुत्र सुद्धा फिरकू देत नाही.
हा.
शांततेत घ्या ना, कशाला ओरडताय का?
अहो रामभाऊ, तोंड आवडतं घ्या जरा. ही पेटलंय काही इजवायचं सोडलं आणि भडकवायला लागली ती.
कोणी दाखवा? हो का, मी मी पाया पडतो रामभाऊ तुमच्या, तुमच्या सगळ्यांच्या पाया पडतो. सवसराव तुमच्या पाया पडतो. माझं आणि वायरमॅन साहेबांचं संबंध आहेत. वायरमॅन साहेब, मला ह्यांच्याशी काय बोलायचं नाही, गुन्हा दाखल करा.
ते सर कायद्याने गुन्हा करतो.
करा.
बाळासाहेब, मी राहतो, आम्ही तुमच्या पाया पडतो बाळासाहेबराव.
गुन्हा दाखल करा.
मला तुमचे नाव सांगा.
वायरमॅन, अहो तुमची काय सगळ्या इलेक्ट्रिक बोर्डाची अंडी पिल्ली चालतात ना, ते रामभाऊला सगळं माहिती आहे. माझ्या गुन्हा दाखल करायची भाषा करता काय? तुमच्या माहितीसाठी सांगतो, अख्ख्या गावाच्या माहितीसाठी सांगतो. माझ्याकडे बाबाकडे 40 एकर जमीन होती, गावठाणा पुरा करून त्यांनी 35 एकर ऐकली, त्यांची ही गावाला दे राहिलेली 5 एकर फुकील, पण नाराज पुरा करेन कोणी लढा मग. हा रामभाऊ म्हणतात रामभाऊ.
हॅलो. हॅलो.
हा.
हा. अनिल चावरे पाटील, पत्रकार, दैनिक पुढारी.
बाळासाहेब तुम्हाला
या इथं चोरी झाली गावात मोठी. इथं या, इथं रामभाऊच्या दारात इथं या, या या पटकन. चोर मोठा पा आटील चोर आहेत, या तुम्ही. आटील गुन्हेगार आहेत मोठा आहेत सगळे आहेत, या.
<laughs> पत्रकारांना लावलायस का?
हो.
अरे सगळं पत्रकार माझ्या ओळखीचे आहेत. अरे गल्लीपासून दिल्लीपर्यंत सगळे पत्रकार ओळखीचे आहेत. <laughs> पण बाळा
गुन्हा दाखल करायला होता मा.
काय कसं आहे बाळासाहेब? अरे नको या भानगडीत, अरे तुझ्या पाया पडतो लागा.
पाया पाया मी काय पाया पडा देव आहे का?
अरे भाऊ राहू दे म्हणजे तर कशाला उराला वळण लावतोय?
आपले संबंध आहे.
नाही, मी काय देव आहे का पाया पडाय? तुम्ही जा, तुम्ही लांब थांबाव. मला कसं आहे, असल्या चोरट्या माणसाच्या संगतीत राहू वाटत नाही. तुम्ही लांब
ए, मग तू काय राष्ट्रसंत आहे काय?
काय?
आमचं आम्ही बघून घेऊ, आमच्या गावात कोणी मध्यस्थी करायचं नाही.
वायरमी साहेब, तुम्हाला तर चोरी
आमचं आम्ही बघू.
रामभाऊ, एक तर चोरी तर करताय आणि वरून अजून बोलताय रे बाबा.
बघतो ना मग, आम्हाला ज्या गावच्या बाबळी त्याच गावच्या उरे.
हे कुठला नियम झाला?
सरकारी केस, सरकारी केस
हे चुके कायद्याने चोरी केली, गुन्हा तुमच्यावर होणार आणि नाही जर तुम्ही वसूल करणार तर तुमच्यावर पोलीस केस करणार.
हो साहेब, गैरसमज करू नका. थांबा.
हे बघा सुभाष यांना आतापर्यंत ठीक होतं, पण हे रामभाऊ जर माझ्याकडे बोट करून दाखवत असेल तर पोलीस केस केल्याशिवाय राहणार नाही मी.
मी